ह्या स्पर्धेची माहिती देण्यासंदर्भात ही पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. 2003 साली कार्यसम्राट स्वर्गीय आमदार विनायक निमत यांनी पुणे आयडॉल ही स्पर्धा गायक कलाकारांना मानाचं व्यासपीठ मिळावं ह्या हेतूने सुरू केली होती. ह्या 2025 साली ह्या स्पर्धेला 23 वर्ष आणि सातत्याने ही स्पर्धा आपण घेत आहोत. करोना लॉकडाऊनच्या काळामध्ये देखील आपण ही ऑनलाईन पद्धतीने ही स्पर्धा आपण कंटिन्यू केली होती. ह्याच्यात आपण कंटिन्युअस सातत्य याच्यामध्ये राखलेलं आहे. आणि ह्या स्पर्धेचं ह्या 23व्या वर्षामध्ये 19 मे ते 21 मे, म्हणजे 19, 20, 21 ह्या 3 दिवशी औंध येथील पंडित भीमसेन जोशी नाट्यगृह येथे प्राथमिक फेरी होणार आहे आणि 24 तारखेला दुपारी 12 ते दुपारी 3 ह्या वेळेमध्ये महाअंतिम फेरी आणि दादा म्हणजे जितेंद्र दादा भुरुकांचा गीतों का सफर हा बहारदार गाण्यांचा कार्यक्रम आणि महाअंतिम फेरी असा पुणेकरांना एक कार्यक्रम तिथे आयोजित केलेला आहे. काम करत असताना कलेची जोपासना करणारे काही निवडक जे प्रतिष्ठित मंडळी आहेत त्यांना देखील आपण गौरवत असतो, त्यांनाही देखील आपण तिथे सन्मानित करत असतो. तर त्यांचा देखील आपण सन्मान तिथे 24 तारखेला आपण करणार आहोत. तर त्याची माहिती येणाऱ्या काळामध्ये आम्ही ती पुढे देणारच आहोत. तर ह्याची जी स्पर्धामध्ये जे 4 विभाग आपण स्पर्धेमध्ये केलेले आहेत, युवा idol, general category, old is gold आणि लिटिल चॅम्प्स अशा 4 कॅटेगरीमध्ये ही स्पर्धा होणार आहे. आणि ह्या 4 कॅटेगरीमध्ये ही स्पर्धा होत असताना ह्याचं सगळं रजिस्ट्रेशन आपण हे ऑनलाईन पद्धतीने ठेवलेलं आहे. sunnynimat.com या वेबसाईटवरती त्याचे फॉर्म्स अवेलेबल आहेत. रजिस्ट्रेशन झाल्यावरती त्यांना त्यांचे 16 तारखेपर्यंत रजिस्ट्रेशन आहे आणि 19, 20, 21 ह्या 3 दिवसामध्ये प्राथमिक फेरी त्यांच्या पूर्ण होणार आहे.